राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री दत्त दिगंबर श्री अण्णाबुवा महाराज यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी आहे आषाढ शुद्ध चतुर्थी शके 1794, म्हणजेच मंगळवार दिनांक 9 जून 1872. मौजे मंडपाळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर इथं श्रीयुत विश्वंभर पंत कुलकर्णी या नावाचे सदाचारी देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव अनसूया होतं. या दाम्पत्याच्या पोटी महान पुत्र जन्माला आला. बारशा दिवशी या मुलाचं नाव दत्त दिगंबर असं ठेवण्यात आलं. हेच आमचे श्री अण्णाबुवा महाराज होत. लहानपणीच श्री अण्णाबुवांचे डोळे चांगले मोठे होते. त्यांच्या डोळ्यातील तेज तर चांगलं झळकतच होतं. श्री अण्णाबुवांच्या विशाल अशा कपाळावर मधोमध एक रेखीव चिन्ह होतं. जणू काही तिसरा डोळाच असावा असं ते चिन्ह होतं. श्री अण्णाबुवांच्या कोवळ्या कंठनाळावर तीळच तीळ होते. जणू काही नीलकंठच भूतलावर अवतरून आला आहे असं वाटत होतं. श्री अण्णाबुवा हे अजानुबाहू होते. असे श्री अण्णाबुवा 5 वर्षांचे झाल्यानंतर वडिलांनी त्यांच्या हातात धूळपाटी दिली. एका वयोवृद्ध पंतोजीकडे ते शिकायला जाऊ लागले. पंतोजींनी श्री अण्णाबुवांना श्री गणेशाय नमः, ओम नमः सिद्धम ही परममंगल अक्षरावळी शिकवली. लहानपणी बोबडी असणारी वाणी या पंतोजींच्या शिकवण्यानं अधिकाधिक स्पष्ट आणि प्रगल्भ होत गेली. हे पाहून पंतोजीसुद्धा आश्चर्यचकित झाले. पण पुढे पुढे गुरुजींनी शिकवलेली विद्या श्री अण्णाबुवा ग्रहण करेनात. विद्यालयात बसल्या ठिकाणी ते भगवत भजनच करत बसायचे. त्यांना या विद्येपेक्षा अध्यात्मविद्याच जास्त आवडायला लागली. श्री अण्णाबुवा शाळेतून बाहेर पडल्यावर तपोवनात जाऊन एकांतात बसू लागले. घरी वाटायचं की अण्णाबुवा हे शाळेतच बसून विद्या ग्रहण करत आहेत.
असं एकदा श्री अण्णाबुवा शाळेत जातो म्हणून बाहेर पडले आणि संध्याकाळपर्यंत घरी परत आलेच नाहीत. श्री अण्णाबुवांच्या आईनं बरीच शोधाशोध केली, पण श्री अण्णाबुवांचा पत्ता लागेना. शेवटी काही गुराख्यांची मुलं आईला भेटली. त्यांनी श्री अण्णाबुवांचा पत्ता सांगितला. श्री अण्णाबुवा एका विशाल आंब्याच्या झाडाखाली पद्मासन घालून साधनेत मग्न होते. हे बघून आईसुद्धा आश्चर्यचकित झाली. त्यानंतर आई श्री अण्णाबुवांना घरी घेऊन आली. श्री अण्णाबुवांचं मुंजीचं वय झाल्यानंतर आईवडिलांनी मुंज करण्याचं ठरवलं. मुहूर्त ठरला. सगळे स्त्री पुरुष मुंजीसाठी आले होते, पण श्री अण्णाबुवा मुंजीला तयार होईनात. बऱ्याच नातेवाईकांनी श्री अण्णाबुवांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण ते तयारच होईनात. श्री अण्णाबुवा सर्वांना म्हणाले, आपण साक्षात परब्रह्मच आहोत. ब्रह्म निर्गुण निराकार आणि स्वतंत्र असतं, तेच मी आहे. ब्रह्म मुळातच व्रतस्थ आहे, मग त्याचा व्रतबंध कसला आपण मानता? निराकार ब्रह्माला अवयव नाहीत, त्यामुळं अवयव झाकण्यासाठी टिचभर लंगोटीची गरजच काय? ब्रह्माला जातीबंध नाही. हे सर्व ऐकल्यावर आलेले भटजी लोक मंडपाबाहेर जाऊ लागले. एवढ्यात एक वृद्ध गृहस्थ तिथे आला. त्यानं श्री अण्णाबुवांची कशीबशी समजूत काढली आणि श्री अण्णाबुवांची मुंज झाली. मुंज झाल्यावर वडिलांनी श्री अण्णाबुवांना वैदिक शिक्षण शिकण्यासाठी पाठशाळेत घातलं, पण तिथंही त्यांचं मन लागेना. असं असलं तरी गुरुजी जे पाठ देत ते ते लगेच आत्मसात करून पाठ करत. त्याचवेळी त्यांच्याबरोबरचा सहाध्यायी म्हणताना चुकला तर त्याची ते टर उडवीत. ही सगळी श्री अण्णाबुवांची अवस्था बघून आई-वडील त्यांना नृसिंहवाडीला घेऊन आले. तिथं काही सेवा करावी आणि श्री अण्णाबुवांसाठी दत्तात्रयांपुढे साकडं घालावं हा हेतू होता. नृसिंहवाडीला लोक श्री अण्णाबुवांना बघून हा वेडा आहे असं समजू लागले. पण श्री अण्णाबुवा हे वेडे नव्हते, जीव शिवा पलीकडे गेलेले अशी त्यांची अवस्था होती. श्री अण्णाबुवांच्या आईवडिलांना पहाटेच्या सुमारास एक स्वप्न पडलं. स्वप्नात श्री गुरु दत्तात्रेयांनी साक्षात दर्शन दिलं आणि म्हणाले, तुम्ही उभयतांनी केलेल्या अनुष्ठानामुळे मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. या अभिनव बालदत्तात्रेयाच्या रूपाने मीच तुमच्या पोटी अवतरलो आहे. मागे मंडपाळ्यात आणि आत्ता या वाडीत माझ्यासोबत राहून माझं संगोपन करून तुम्ही दोघं कृतार्थ झाला आहात.
सकाळी उठल्यावर दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे पाहून श्री अण्णाबुवांनी विचारलं की आपण का रडत आहात? पण नंतर श्री अण्णाबुवा स्वतःच मोठ्यानं खदखदून हसून दोघांकडं पाहत शांत झाले. अशा या श्री अण्णाबुवांची ते विदेही असल्यानं बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं परीक्षा बघितली. नृसिंहवाडीतील एका चांडाळ चौकडीनं श्री अण्णाबुवांना घरी बोलावलं आणि त्यांना भरपूर हिरवी मिरची खायला घातली. त्यामुळं श्री अण्णाबुवांचा चेहरा हळूहळू अग्निकुंडातील निखाऱ्याप्रमाणे लाल होत चालला. डोळ्याद्वारे ज्वाळा ओसंडून वाहू लागल्या. हे पाहून त्या चांडाळ चौकडीनं तिथून पलायन केलं. रात्र झाली. बिछाण्यावर चांडाळ चौकडी झोपलेली. डोळा लागतो न लागतो तोच त्यांच्या अंगावर वेताच्या छड्यांचा भडीमार सुरू झाला. अंगावर सगळीकडे वळच वळ उठले आणि खडा आवाज ऐकू आला. तो आवाज विचारू लागला की बोला, या वाडीच्या गुरुदेवांचे पिढीजात पुजारी ते आपणच ना? दत्तगुरूंच्या पादुकांची पूजा करणारे हेच का तुमचे हात? त्या पोरक्या मुलाला बोलावून बळजबरीनं मिरच्या खायला लावल्या? तुमच्या टाळूत कुणी एकानं बळजबरीनं उरावर बसून विष ओतलं तर ते तुम्हाला सोसवेल का? आता मी तुम्हाला बजावून ठेवतो की नरसोबावाडी आणि या आसमंतात फिरणारा हा बालदत्त दिगंबर कोणी उपेक्षित भिकारी आहे असं समजाल, त्याचा छळ कराल, त्याची निंदा कराल तर ती एक माझीच विभूती आहे. त्याला वेळीच नीट ओळखा. असं सांगून तो आवाज अंतर्धान पावला. अशा श्री अण्णाबुवांनी अनेक लीला केल्या. शेवटी गावोगावी भ्रमण करून थकवा येऊ लागला. त्यांचे पायही दुखू लागले. शेवटी त्यांनी देह ठेवण्याचं ठरवलं आणि श्री अण्णाबुवांनी आषाढ शुद्ध चतुर्थी शके 1794 मंगळवार दिनांक 9 जून 1872 रोजी मिरज इथं सकाळी 10 वाजता देह ठेवला. हे होतं परमपूज्य श्री दत्त दिगंबर श्री अण्णाबुवा महाराज यांचं चरित्र. यानंतरच्या भागात आपण गुरुभक्तिपरायण श्री गोपाळकाका कोटणीस यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.